नमस्कार मंडळी, Prestige Recipes स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत बेसन वड्याची भाजी. बनवायला सोपी आहे आणि तुमच्या इकडे यांना काय म्हणतात तेही कमेंट करून नक्की कळवा. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. येथे आपण साधारण 3 चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये मोहरी टाकून घेऊयात. मोहरी चांगली कडली आहे, त्यामध्ये लसूण अद्रकाची पेस्ट टाकून घेतलेली आहे. आता या पेस्टला चांगलं लालसर होऊ द्यायचं आहे, तेव्हाच आपल्याला त्यामध्ये कढीपत्त्याच्या 7 ते 8 पाने टाकून घ्यायचे आहेत. याला हे कडू द्यायचे. आता यामध्ये साधारण 2 ते 3 चमचे किसलेला खोबर, सुका खोबर आपण टाकून घेतलेला आहे. याला चांगलं लालसर होईपर्यंत परतून घेऊयात. खोबर चांगलं लालसर झालेलं आहे. आता मसाले टाकूयात. यामध्ये हळद घातलेली आहे पाव चमचा, 2 चमचे आपण काळं तिखट टाकलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे आणि त्याचबरोबर थोडीशी कलरसाठी म्हणून आपण इथे लाल तिखट टाकलेला आहे. या सगळ्यांना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला फोडणी द्यायची आहे आपल्याला, त्यामध्ये पाणी टाकायचे. तर त्यासाठी आपण थोडंसं कोमट असं तांब्याभर पाणी गरम करून घेतलेलं आहे, ते टाकून घेऊयात. आता चवीनुसार मीठ टाकून या सगळ्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे एक वेळेस भाजी नक्की बनवून बघा मंडळी, सगळ्यांना खूप आवडेल. आता त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आपण वरून टाकून देऊयात. जोपर्यंत आपल्या भाजीला उकळी येते तोपर्यंत वड्या बनवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी येथे आपण ओवा घेतलेला आहे, लसूण अद्रकाची पेस्ट, कोथिंबीर आहे, बेसन पीठ आहे आणि त्याचबरोबर लाल तिखट आणि मीठ टाकणार आहोत. थोडासा ओवा हातावर क्रश करून टाकायचा आहे, जेणेकरून त्याचा सुवास जो आहे तो वड्यामध्ये उतरेल. आता लसूण अद्रक पेस्ट टाकायची, कोथिंबीर टाकायची आहे, याला मिक्स करून घ्यायचे. त्यामध्येच लाल तिखट टाकून घ्यायचं आहे साधारण 1 चमचा आणि चवीनुसार थोडंसं मीठ हे आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
गव्हाचं आणलंय फक्त, ज्वारीचं आहे म्हणून नाही आणलं.
आणि आता त्यामध्येच थोडीशी हळदही आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आवडीनुसार जर टाकायची असेल तर टाकू शकता किंवा नाही टाकली तरीही चालेल. थोडीशी हळद टाकून घेऊयात.
ते सगळ्यांना मिक्स करून थोडंच पाणी टाकून आपल्याला याचा घट्ट असा डो बनवून घ्यायचा आहे. जास्त पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकूनच आपल्याला याचा डो बनवायचा आहे. जर एकदम पाणी टाकलं तर पीठ हे भज्याला केल्यासारखं पीठ होऊन जातं, त्यासाठी घट्टसर असा डो बनवायचा आहे. आता याला लाटून घेऊयात. लागले हात पातळ असं लाटून घ्यायचं आहे आणि याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत आपल्याला. शंखाकार आकारामध्ये आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. या वड्या आपल्याला आता उकळी आलेली आहे पाण्याला, त्यामध्ये टाकून देऊयात. हे बघू शकता तरीही चांगली आलेली आहे आणि या वड्या टाकून घ्यायच्या आहेत. आता बेसन वड्या बनवण्यासाठी जे पीठ आपण ठेवलेलं त्याच पिठामधलं थोडंसं पीठ आपण काढून ठेवलेलं, त्याच पिठामध्ये थोडंसं पाणी टाकून पातळ करून ते आपल्याला या उकळीमध्ये टाकायचं आहे, जेणेकरून आपली भाजीही मिळून येईल. याला अजिबात शेंगदाण्याचं कूट वगैरे काही लागणार नाही, फक्त एवढ्या सामानात बनवून तयार होणारी आपली ही भाजी आहे. चवीला अप्रतिम लागते. एक वेळेस बनवून नक्की बघा आणि तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. आता याला चांगले एक दोन उकळ्या चांगल्या येऊ द्यायच्या, जेणेकरून वड्याही आतमध्येपर्यंत शिजल्या जातील आणि भाजीही आळून येईल. एक उकळी आलेली आहे, आणखीन एक दोन उकळ्या आपल्याला येऊ द्यायच्या आहेत. बघू शकता दोन उकळ्यानंतर मस्तपैकी अशी आपली ही भाजी बनवून तयार आहे. वड्याही चांगल्या शिजलेल्या आहेत. एक दोन मिनिट आणखी मंद आचेवर ठेवायचं आहे, नंतर काढून घ्यायचं आहे. बघू शकता आपली ही वड्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. जर रेसिपी आवडली असेल मंडळी तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुमची कोणती रेसिपी असेल तर तीही सुचवा. तोपर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा, मजेत राहा. धन्यवाद.